महानगरपालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटीसाठी नियुक्त केलेल्या नाईट फ्रँक लिमिटेड कंपनीनं smart city आराखडा बनवण्यासाठी नागरिकांची मतं जाणून घेतली. महानगरपालिकेच्या वतीनं नियुक्त नाईट फ्रँक लिमिटेड या प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार एजन्सीने स्मार्ट सिटीचा आराखडा बनवण्यासाठी लोकांची मतं जाणून घेतली. यासाठी एजन्सीच्या वतीनं दोन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. smart city अभियानासाठी Aurangabad शहराची निवड झाली असून स्मार्ट सिटीचा आराखडा एकूण पाच टप्प्यांमध्ये तयार केला जाणार आहे. या कार्यशाळेमध्ये smart city कशी करावी आणि आपण काय केले पाहिजे या संदर्भात कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं.
Twenty-nine seconds.